पळाली मित्रांनो, ही आदत पळाली, सुंदर असं पळालं.
दोन्ही आदत.
दोन्ही आदतने धमाका केला का? वा वा वा, लय आनंद झाला. आपण आहोत सोलापूर जिल्ह्यातील अकलूज गावामध्ये आणि या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचं नाव आहे सहकार महर्षी केसरी आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, आपलं नाव काय?
सागर सुळे.
सागर सुळे. आणि ह्याचं नाव काय दादा?
सावकार.
सावकार आहे. मग कुठला?
निमगावचा.
निमगाव कितकी का नाही? मगराज निमगाव.
7-10 किलोमीटर आहे.
बरं बरं, निमगावचा सावकार आहे मित्रांनो. सुंदर असा पळाला. कोणाबरोबर पळाला हा?
घरणीचा राजा.
घरणिकीच्या राजाबरोबर पळाला. गट क्रमांक 13मध्ये पळालेला आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, बघू कोण कोण सेमीफायनलसाठी पात्र झालेले पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
धन्यवाद.
खुश काय बस. मित्रांनो, चिक्या सुद्धा आज दशम हिंद केसरी बकासूर सोबत पळाला. काय सांगशील, कुणी गाडी चालवली आज?
बबलू चाचाने.
बरं बरं, काय वाटतंय, कसं काय आता आज?
गुलाल घेऊन काय.
फायनलचा गुलाल घेऊनच जायचं. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मग मित्रा, नाव काय तुझं?
शुभेच्छा.
अनिल शेंडगे.
आज कोणती बैल घेऊन आलता?
बुलेट आणि आमचा पैरेकरी बुलेट आणि नंद्या.
नांद्या आला होता, राजुरीचा नांद्या. कितव्या गटात पळाली गाडी?
12व्या.
12व्यात. आणि त्या जोडीदार कोण होता?
बुलेट.
बुलेट. बरं, कितव्या तासावर पळाली?
4 नंबर तास.
काय कसं वाटतं, एवढ्या मोठ्या मैदानात गटपास झाला?
लय भारी वाटतंय, काय सांगू.
लय भारी वाटतंय का? आनंद लय झाला. बरं, कुणी गाडी चालवली?
भैया ड्रायव्हर, वडाची वाडी.
वडाची वाडी. बरं बरं, कसं काय रान, कसं आहे पळायला?
पळाय मस्त, एक एक नंबर राहणार.
बरं, चला तुम्हाला सेमी फायनलसाठी शुभेच्छा आणि फायनलसाठी पण शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
परमेश्वर माने.
कुठलं गाव?
पंढरपूर.
बरं बरं, आणि आज कोणता बैल घेऊन आलता?
Bullet, Pandharpur express bullet.
मित्रांनो, पंढरपूर एक्सप्रेस बुलेट. कुठल्या खांदी पळतो दादा?
दोन्ही खांदे, आतनं बाहेर.
बरं बरं, गटपास झाला का?
गटपास झाला.
कोण होता जोडीदार पैरेकरी?
राजेवाडीचा नंद्या.
बरं बरं, किती गटात पळाला?
12 नंबर गट.
12 नंबर गटात ही गाडी पळाली, एकदम सुंदर गाडी पळाली. बरं चला दादा, तुम्हाला सेमीफायनलसाठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, आपण पाहू शकता आपले PSI Shriram Palve साहेब आहेत. त्यांचा नांद्यासुद्धा गटपास झाला. आज कुणाबरोबर नियोजन होतं? हां, बरं बरं. आणि खटाव तालुक्याचे तालुका अध्यक्ष फाळके साहेब भेटलेले आहेत, रविभाऊ फाळके. भाऊ, कसं काय मैदान, कसं काय?
मैदान आत्तापर्यंत जेवढी मैदानं बघितली ती पळाय सर्वात सुंदर मैदान आत्ता आम्हाला वाटलं.
थांबायला कशी काय जागा आहे?
थांबाय 500-1000 फूट पळा, तेवढाच पुढं थांबायला अंतर आहे. खाली बी अंतर आहे. पळा एवढं रान सुंदर आहे की खरंच बैल पळवल्यासारखं आज वाटतंय.
होय ना, पळवल्यासारखं वाटतं आणि थांबायला पोरं धरायला नसली तरी बैल थांबतात.
काय बैलांना काय अडचण नाही अजिबात पळायला.
बरं बरं बरं, नांद्याचं कसं काय नियोजन केलंय?
म्हणजे आता आजारातून बाहेर पडून आज तुम्ही स्वतः डोळ्यानं बघितलं की आजारातून नद्या बाहेर पडून सुद्धा किती एक नंबरमध्ये पोहोचते लक्षात आलं असेल.
बरं बरं, आणि कसं काय नियोजन करण्यात आलं होतं?
साहेबांनी नियोजन आज स्वतः केले.
साहेबांनी स्वतः केलं का? मग साहेबांचं नियोजन म्हणल्यावर परफेक्ट सगळं बघूनच नियोजन असतं. बरं चला, तुम्हाला शुभेच्छा फायनलसाठी.
तुमचं नाव काय?
रामदास चंद्रकांत बुधावले.
गाव कुठलं?
विसापूर.
विसापूर. आणि आज कुणाला घेऊन आलता?
चिक्याला.
मित्रांनो, चिक आहे बघा, गट क्रमांक 19 मध्ये पळाला, गटपास झाला.
लखन ड्रायव्हरने गाडी आणली.
बरं, आणि कोण होता पैरेकर तुमचा?
पायरकरी कुठला होता?
माळशिरसचाच बैल होता का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते दादा.
नमस्ते.
प्रेक्षकांना नाव सांगा की तुमचं.
हरिश्चंद्र महादेव देशमुख.
बरं बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
आज प्रधानला घेऊन आलो.
मित्रांनो, प्रधान आहे हा. आज कुणाबरोबर पळाला दादा?
आज साई, माळशिरसचा.
माळशिरसच्या साई आणि 20 गट क्रमांक 20 मध्ये पळाली. मित्रांनो, ह्या आदत पळाले, सुंदर असं दोन्ही आदतने धमाका केला का?
दोन्ही आदत.
वा वा वा, लय आनंद झाला हा दादांना. बाकी काय म्हणता, आज गाडी कुणी चालवली?
गाडी या पड्यावर करून.
बरं बरं, आदत दुसरा आदत कुठे आहे?
साई पलीकडे.
साई आहे, म्हणजे दोन्ही दोन्ही आदत नाही केली का?
घरचा साज म्हणा.
घरचाच साज. आणि दुसरं कोणाचा होतं? साई कोणाचा होता?
सचिन वावरे.
वावरेंचा. बरं बरं, आपले आयोजक 61 पाटा 61 पाटा दोन्ही आयोजक आहेत. बरं बरं, म्हणजे भागात गाडी राहिली, कसं वाटतंय?
माळशिरस. आनंद आहे.
लय आनंद आहे मित्रांनो. भागात जी गाडी राहिल्यानंतर खूप मोठा आनंद असतो, भले ती गटपास होणं किंवा सेमीफायनल होणं किंवा फायनलला होणं, म्हणजे एक नंबर.
आज राहणं महत्वाचं आहे.
आणि फायनलला राहाल तुम्ही. चला, तुम्हाला शुभेच्छा. या या, ड्रायव्हरला बोला.
आणि अक्षता मंगल कार्यालय तुकाभाऊ देशमुख.
बरं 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 बरं, प्रधान आहे. बरं बरं, तुकाराम भाऊंचा ना तुमचा म्हणजे दोघं आयोजक आयोजकाचा. वा वा वा, मग तर काय ओकेच झालं.
म्हणूनच म्हणतो आम्ही घरची गाडी पळाली.
बरं बरं, म्हणजे कुणाला पायरा मागायलाच नको.
घरची गाडी आदत गाडी असून ओपनला.
आदतनी दहशत केली मग म्हणायचं ते. हो, गाडी कशी पळाली?
हो, गाडी चांगली पडली की.
हा? आणि काय दोन्ही गावातलीच गाडी पळाली.
म्हणून तर आज म्हणलं बघू काय होतं.
बघू काय होते. बसवली की तुम्ही गट पास केली का?
पळाली म्हणून बसावली.
आणि का?
आम्ही उतरून बसवली.
पळाली ना, हातात जादू आहे तुमच्या.
चांगली पडली मस्त.
चांगली पळली आणि फायनल असं पात्र राहणार तुम्ही. चला, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
दादा, नाव काय आहे? शाहीर. मित्रांनो, चौथ्या गटात पळाला. कोण होतो जोडीदार दादा? कुठला? मोरदरीचा खोंड होतं का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. ए, काय सांगाल, आज दोन्ही आदतनी मैदानामध्ये दहशतच केली. काय आहे आदतचं नाव?
आज साई नाव आहे.
साई नाव आहे. मित्रांनो, गट क्रमांक 20 मध्ये पळाले.
मध्ये पळाली.
20 मध्ये पळाले आणि एकाच गावातला घरचा साज पळाला का? बैल मालकांचं नाव काय?
त्यांचं सचिन आप्पा वावरे.
सचिन आप्पा वावरे, जे नगरसेवक आहेत. नगर मित्रांनो, सचिन आप्पा वावरे जे नगराध्यक्ष आहेत माळशिरसचे आणि त्यांच्याबरोबर पळाला तो प्रधान पळाला देशमुख साहेबांचा.
प्रधान. अक्षता मंगल कार्यालय, दादासाहेब.
कितव्या कितव्या तासातून पळाली?
4 नंबर तास.
4 नंबर तास. आणि गाडी कुणी चालवली?
आप्पा ड्रायव्हर.
आप्पा ड्रायव्हर. आप्पा आले का आपले? वावरे साहेब आले का?
यायला लागले त्या.
यायला लागलेत. बरं बरं, गाडी राहिल्यामुळे आनंद झाला असेल.
हा, आनंद झाला.
बरं बरं, काय सांगाल, भागात गाडी राहिली, कशी वाटते?
काय नाही, चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय ना? गाडी कुणी चालवली आज?
आज गाडी आप्पा ड्रायव्हर करून चालवली.
बरं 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 बरं, बाकी अजून काय, फायनलला काय वाटतंय, चित्र कसं होईल?
गुलालात मिळालं आपलं भास.
गुलालात राहिलं समाधान आहे. बरं बरं. आणि ह्या म्हणजे साई नाव आहे तर साईचं खरं गुरु कोण म्हणजे?
हा. बैल म्हणजे ते आलेगावचा आमच्या जोडीदाराचाच बैल आहे.
बरं बरं.
त्यांनीच शिकवला आहे.
बरं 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 बरं.
पोपट म्हणून बैल आहे. हे काय ह्यांच्या नियोजनातच ते होतं.
बरं बरं, नियोजन.
त्याच्यावरच शिकलं वासरू हे.
बरं, आणि ड्रायव्हर?
छोट्या ड्रायव्हर माळेगावने तयार केलं.
तयार केलं ना? हो, मी मध्ये मुलाखत घेतली होती एका मैदानात, त्यांनी काहीतरी भरपूर 20 का 21 गाड्या पाहिजे बरडमध्ये केलं ते.
बरडमध्ये.
आणि दादा, लय प्रेक्षक गोळा झाला होतं, काय सांगाल त्याविषयी?
आता ओपनच्या मैदानात आदत दोन्ही पळतेत म्हणजे.
आदत मी काय दहशतच केलं. पल्ला एवढा मोठा आहे का हो?
हा, मोठा.
1000 फूट आहे, 1000 फूट. आणि थांबायला कशी काय जागा आहे?
चांगले आहे की, एक नंबर आहे.
आणि तुम्ही आयोजक असून आयोजकांना सुद्धा नाद लागला की शर्यतीचा आता?
पुढं गाड्या आटपतात. हा, लागला.
बैल घेतली.
दोघांना पण लागला.
दोघांना पण नाद लागला आणि दोघांनी पण बैल घेतली.
दोघांनी पण एक एक वासरू घेतलं.
एक एक वासरू घेतलं. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.